महाशिवरात्र होती म्हणून अर्धा किलो चक्का आणला होता. मग अर्धा किलो चक्क्यामध्ये आम्रखंडही बनवलं आणि श्रीखंडही बनवलं. Shrikhand आणि Amrakhand बनवण्याची अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते. आधी मी तो मोजून घेतलं. आता हे जी प्लेट आहे ही पन्नास ग्रॅम आहे, ह्याच्यामध्ये अजून अडीचशे ग्रॅम घातलं की तीनशे ग्रॅम होईल. मग अडीचशे ग्रॅम आपल्याला चक्का वेगळा करता येईल, त्यामुळे इथे मी अडीचशे ग्रॅम चक्का मोजून घेते आहे. म्हणजे काय होईल ना की अडीचशे ग्रॅमचं Shrikhand करता येईल आणि अडीचशे ग्रॅमचं मला Amrakhand करता येईल. त्यामुळे ह्या प्लेटमध्ये मी मोजून घेते, कारण की मी एकदमच अर्धा किलोचा चक्का आणला ना, त्यामुळे. तर आता हे आधी आपण मोजून घ्यायचं. आता चक्का किती आंबट आहे त्यावर आपलं साखरेचं प्रमाण ठरेल. म्हणजे कसं असतं ना की आपण एक एक दिवसभर जर का घरी ठेवलं ना तर चक्का आंबट होतो, आणि जर का आणल्या आणल्या फ्रेश चक्का असेल तर तो थोडासा आंबटपणा त्याला कमी असतो. त्यामुळे मग ते चक्क्याचं प्रमाण त्याप्रमाणे ठरवून घ्यायचं. आता तीनशे ग्रॅम म्हणजे इथे अडीचशे ग्रॅम मी मोजून हे घेतलेले आहे. आता वाटीप्रमाणे जर तुम्ही बघितलात हा चक्का तर एक वाटीचा निघाला, म्हणजे माझी जी वाटी मी घेतलेली आहे त्या वाटीप्रमाणे एक वाटीचा हा चक्का निघालेला आहे. आता साखर कशी घ्यायची? आता हे जे माझा चक्का आहे हा थोडा आंबट आहे, त्यामुळे मी दोनशे ग्रॅम साखर घेणार आहे. घरी चक्का बनवायचा असेल ना, आपल्याला Shrikhand बनवायचं असेल ना, तर साखरेचं प्रमाण हे थोडं कमीच घ्यायचं, म्हणजे आंबट गोड छान लागतं. बाहेरून ज्यावेळा आपण Shrikhand विकत आणतो त्यावेळी नुसतं गोड असतं आणि आंबट गोड लागत नाही, कारण की त्यात साखरेचं प्रमाण जास्त असतं. आता साखरेचं प्रमाण करून घेऊयात. आता ह्या वाटीचं वजन पस्तीस आहे आणि मला दोनशे ग्रॅम घ्यायची आहे, तर दोनशे पस्तीस ग्रॅम आपण मोजून घेऊयात, म्हणजे दोनशे ग्रॅम साखर होईल. म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम चक्क्याला मी इथे दोनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. आता चक्का जर का तुमचा खूप जास्त आंबट नसेल तर तुम्ही तो साधारण दीडशे ग्रॅम जरी साखर घेतलीत तरी चालू शकतं, पण माझा हा चक्का जो आहे तो आंबट आहे खूप, त्यामुळे मी इथे दोन दोनशे ग्रॅम साखर घेते आहे. आता हे पस्तीस ग्रॅमचं हे भांडं होतं, त्यामुळे मी वरती दोनशे ग्रॅम साखर घालून घेतली. म्हणजे आता पावशेर चक्क्याला आपण दोनशे ग्रॅम साखर घालणार आहोत. आता अजून एकदा मोजून घेऊयात. म्हणजे दुसरा जो चक्का आहे तो पण मी मोजून घेते आहे, तो पण दोनशे पन्नास ग्रॅमच आपला व्हायला हवा आहे, कारण की त्याचं मी Amrakhand बनवणार आहे. म्हणजे मी अर्धा किलो चक्क्यामध्ये दोनशे पन्नास ग्रॅमचं Amrakhand आणि दोनशे पन्नास ग्रॅमचं Shrikhand असं बनवणार आहे, त्यामुळे मी हाही मोजून घेते आहे. तर हेही म्हणजे आपलं दोनशे पन्नास ग्रॅम वेगळं काढून घेता येईल, म्हणजे ह्याच्यातही मी दोनशे ग्रॅम वेगळी साखर घालणार आहे. हे दोन्ही वेगवेगळं करायचं आहे. मी तुम्हाला अगदी सोपी पद्धत दाखवते इथे की झटकन आपण Shrikhand आणि Amrakhand बनवू शकतो आणि खूप सुंदर तयार होतो आणि पटकन तयार होतो. तर एकदा तुम्ही ही पद्धत नक्की बघा. आता इथे मी तीनशे ग्रॅम हे मोजून घेतलेलं आहे. तीनशे म्हणजे आपलं पन्नास ग्रॅमचं प्लेट होती, वरती दोनशे पन्नास ग्रॅम. आता सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, दूध दुधामध्ये केशर घालून घ्यायचं, म्हणजे बाकीची प्रोसेस होईपर्यंत केशर छान दुधामध्ये कलर सोडेल त्या त्यामुळे. आता काय करायचं, एका पातेलीमध्ये पुरण यंत्र घ्यायचं. पुरण यंत्राची ही मोठी मी प्लेट घेतलेली आहे, जाड होलांची प्लेट घेतलेली आहे आणि ती लावून घ्यायची आणि पुरणयंत्र तयार करून घ्यायचं. हे पुरणयंत्र खूप पूर्वीपासूनच असतं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये साधारण असतंच असतं. आता म्हणजे कसं की हे पूर्वीची ही पद्धत आहे पुरणयंत्र वापरण्याची. आणि पुरणयंत्रात आपण पुरण वगैरे आता बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आलेल्या आहेत पुरण बारीक करण्यासाठी, म्हणजे चाळणी पण आलेली आहे, कोणी मिक्सरमधून बारीक करतं, पण पुरणयंत्र ही फार पूर्वीची पद्धत आहे आपलं पुरण बारीक करण्यासाठी. या पुरणयंत्रातच आपण चक्का घालून घ्यायचा आणि जी साखर मोजून घेतलेली आहे दोनशे ग्रॅम तीही घालून घ्यायची आणि फिरवून घ्यायचं. पुरणयंत्रातून पुरण आणि साखर एकत्र हे सॉरी चक्का आणि साखर एकत्र फिरवल्याने काय होतं, एकजीव होऊन मग खाली ते बारीक होऊन येतं आणि एकदम एकत्रित असं होऊन जातं. म्हणजे ह्याला जास्त मिक्सरमधून गेलं तर खूपच पातळ होतं ते, त्यामुळे असं एकजीव करून आपण बारीक करून काढून घ्यायचं. आता हे पुरणयंत्र जे आहे हे थोडंसं मी ह्याचं काढून घेते आहे खालचं आणि एका डिश खालून एका एक डिश लावून हे बाजूला करून घेते, कारण की ह्याच्यातच आपल्याला परत पुढचा आम्रखंडाचा पण चक्का काढून घ्यायचा आहे, त्यामुळे हे बाजूला ठेवून देते. आणि आता या ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला दूध जे आपण तयार करून ठेवलं होतं केशरचं ते घालून घ्यायचं, पण त्याच्या आधी एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे कसं की एकजीव होऊन जाईल. पुरणयंत्रातून दोन्ही एकजीवच झालेला आहे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित मिक्स झालेला आहे साखर आणि चक्का, आणि जास्त पातळही नाही झालं. आता हे जे केशरचं दूध आहे ते मला आता लक्षात येते की दूध जरा थोडं मी जास्त घेतलं, त्यामुळे वरचं वरचं केशर आणि दूध जे आहे ते काढून ह्याच्यामध्ये चार पाच चमचे घालून घेते. नंतर हे दूध पिऊन टाकता येईल केशरचं दूध, पण हे वरचं जे केशर आहे हे मी काढून ह्याच्यामध्ये घालून घेते, कारण की आपण चक्का बनवतो तर चक्कामध्ये फक्त केशराचं दूधच घालू शकतो, बाकी वेगळं असं काही आपण ह्याच्यामध्ये फ्रूट्स वगैरे नाही घालू शकत, कारण की प्रॉपर Shrikhand आपण बनवतोय, त्यामुळे वेगळं काही शक्यतो नाही घालायचं. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही फ्रूट कलर घालू शकता, पण त्याच्या आधी आपण वेलदोड्याची पूड घालून घ्यायची. वेलदोड्याची पूड फार महत्त्वाची आहे, त्याचा सुंदर असा वास येतो, त्यामुळे एक चमचाभर मी इथे वेलदोड्याची पूड घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर फ्रूट कलर घालायचा आहे, आधी मिक्स करून घ्यायचं आणि तुमची इच्छा असेल तरच तुम्ही घालू शकता, पण अगदी चिमूटभर जर का आपण फ्रूट कलर घातला ना तर खूप छान असा कलर येतो. त्यामुळे तुम्ही बघू शकता अगदी चिमूटभरच मी घातला आहे फ्रूट कलर. हा येलो फ्रूट कलर आहे, लेमन, येलो लेमन आहे. खूप जास्त जिलबीचा वगैरे कलर घेतला तर ते खूप जास्त पिवळं होईल, तर हा येलो लेमन कलर मी घेतलेला आहे आणि तो आता मिक्स करून घेतला की तुम्ही बघू शकता कलर अगदी अप्रतिम येतो, सुंदर असा कलर येतो. अशा पद्धतीने आपलं Shrikhand तुम्ही बघू शकता छान तयार झालेला आहे, पटकन तयार होतो. आता आपण आम्रखंडाची तयारी करू. आता त्याच पुरण यंत्रामध्ये मी उरलेला जो आपला दोनशे पन्नास ग्रॅम मोजलेला चक्का आहे ना तो घालून घेतला. ह्याच्यामध्ये सेम दोनशे ग्रॅम साखर घालून घ्यायची, पाऊण वाटी.
आणि ह्याच्यामध्ये मँगो पल्प घालून घ्यायचा. आता हा आमचा घरचा मॅ मँगो पल्प आहे जो मी काढून ठेवला होता आंब्याचा रस. तुम्ही बाहेरून विकतही आणू शकता. हा साधारण चार ते पाच चमचे मी घातलेला आहे. आणि आता हे सगळं एकत्रित पुन्हा मिक्स करून एकत्रितच आपण बारीक करून काढायचं. असं बारीक करून काढलं ना की काय होतं, ह्याच्यामध्ये मँगो पल्प, साखर आणि चक्का एकजीव होऊनच पुरण यंत्रातून बाहेर पडतात. त्यामुळे कंपल्सरी तिन्ही गोष्टी एक एकत्रच करून काढून घ्यायच्या. आणि खूप सोपंही पडतं, म्हणजे नंतर मँगो पल्प घाला, तो मिक्स करा आणि मग परत हलवत बसा, हे एवढं सगळं झंझट करण्यापेक्षा एकत्रितच पुरण यंत्रातून काढून घेतलं ना की पटकन होतं आणि एकजीव पण खूप भारी होतं, व्यवस्थित एकजीव होतो. मिक्सरमधून काय होतं, खूप पातळ Shrikhand तयार होतं, त्यामुळे पुरण यंत्राचा यूज करायचा. बघू शकता तुम्ही मस्त असं एकजीव होऊन आलेलं आहे. एकदा फक्त आपण फिरवून घ्यायचं हात त्याच्यावरनं, हलवून घ्यायचं ते व्यवस्थित, म्हणजे मिक्स होऊन जातं छान. आणि आम्रखंडही इथे तयार होतं. Amrakhand तर खूपच सोपी आहे पद्धत बनवायला. मँगो पल्प, साखर आणि एक चक्का एकत्र पुरण यंत्रातून काढलात की झालं Amrakhand तयार. फक्त साखरेचं प्रमाण थोडं तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे चक्का किती आंबट आहे त्याप्रमाणे. पण फार जास्त साखर घातली ना की फार गोड गोड होतो तो आणि चव लागत नाही, त्यामुळे थोडी कमीच घालायची साखर. आता बाऊलमध्ये Shrikhand आणि Amrakhand दोन्ही काढून घ्यायचं. मी आता इथे बा या बाऊलमध्ये Amrakhand काढून घेते आहे. हे सगळं श्रीखंडही अशाच पद्धतीने काढून घ्यायचं. एकदा तुम्हीही अशा पद्धतीने Shrikhand Amrakhand तयार करून बघा. कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. खूप सोपी आहे, चविष्ट असं तयार होतं. आता ह्याला गार्निशिंग करायचं, तर गार्निशिंग करताना काय करायचं, Shrikhand श्रीखंडावरती आपण पिस्ता, बदाम वगैरे ड्रायफ्रूट्स घालू शकतो. त्यामुळे मी इथे पिस्ता चिरून बारीक बारीक कट करून पिस्ता घालते आहे. श्रीखंडावर पिस्ता खूप सुंदर असा दिसतो, त्यामुळे बाकी काही वेगळं घालण्याची गरज पडत नाही. पण आता आंब्या आम्रखंडावरती आपल्याला ड्रायफ्रूट चांगले वाटणार नाहीत, कारण की आम्रखंडामध्ये आंब्याचा स्वाद खूप छान असतो, त्यामुळे वेगळं काही घालण्याची गरज पडत नाही. पण जर आपल्याला अगदीच हवं असेल तर आपण ह्याच्यावरती आंब्याच्या फोडी घालू शकतो. खूप छान लागतात आंब्याच्या फोडीही या आम्रखंडावरती आणि गार्निशिंगसाठी पण खूप छान दिसतं गार्निशिंग केल्यावरती. तर तुम्ही बघा आता ही रेसिपी कशी आहे ती, आणि अशा पद्धतीने एकदा नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघता हे मला कमेंट बॉक्समध्ये एकदा सांगा. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.